सगळ्यात मोठं व्यसन आमचे मित्र उमेश कुलकर्णींनीच लावलं नाही चित्रपट नावाचं.
हां.
हां, चित्रपटातली ना मला अक्कल होती, ना मला शिक्षण होतं, ना काहीच नव्हतं.
प्रसंग काय होता की त्यांनी तुम्हाला सांगितलं की
सुरू कसं झालं हे?
इन्स्टिट्यूट आम्ही नाटक करायचो एकत्र आणि तो CA करत होता आणि शेवटची परीक्षा म्हणजे त्याचं झालं होतं आता ऑलमोस्ट, आणि मी नोकरी करत होतो आणि नाटक करायचो.
येस. हं. बरोबर.
आणि नाटक करणे याच्यासारखं अनेक नाटकं आम्ही जी काही करायचो एकांकिकाच प्रामुख्याने, त्या एकांकिका अनेकदा आम्हाला कळत नसत, अनेकदा प्रेक्षकांना कळत नसत, अनेकदा दोघांना कळत पण हे कळत असे की यात
हं. ओके.
रुचत नसत.
काहीच तथ्य नसे. हां, असं सगळं ते असायचं, पण काय मजा.
हं.
आणि पदरमोड करून. आणि मग तसं चालू असताना अचानक उमेश कुलकर्णींनी एक दिवशी सांगितलं की मी फिल्म इन्स्टिट्यूटची परीक्षा पास झालोय आणि त्याचा आता इंटरव्ह्यू आहे, तर तू सांग ना माझ्या आईबाबांना बाबा मी आता इन्स्टिट्यूटमध्ये जातोय. तो म्हणा, त्याच्या आईबाबांनी मला उलट सांगितलं की त्याचं आता तोंडाशी आलेला घास आहे आणि तो असं असं काहीतरी चित्रपटात जातोय, तर तू तुझं तो
मग तुम्ही आई-बाबांना काय सांगितलं? हां. हां. हां.
समजावून.
ऐकतो, तू त्याला सांग की ते नको करू.
हां.
मला मुळात मलाच जर फिल्म